सैलानी येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दरवर्षी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अमावस्या व पौर्णिमेच्या दिवशी तर येथे भाविकांची प्रचंड गर्दी उसळते. तसेच दरवर्षी मार्च महिन्यात होणाऱ्या सैलानी यात्रेसाठी लाखो भाविक दाखल होतात. मात्र या सर्व भाविकांना खड्डेमय व जीर्ण झालेल्या रस्त्यांमुळे प्रचंड हाल सोसावे लागत आहे. सैलानीकडे जाणारा प्रमुख रस्ता अनेक ठिकाणी इतका उखडलेला व खड्डेमय झाला आहे की त्यावरून प्रवास करणे म्हणजे एक प्रकारे शिक्षा भोगल्यासारखे वाटते. गाड्यांचा वेग कमी होतो, ठिकठिकाणी वाहन बंद पडतात, तर अनेक वेळा दुरुस्तीसाठी रस्त्यातच थांबावे लागतात. भाविकांच्या वाहनांच्या चाकांना हानी पोहोचते, तर दोन चार प्रवासातच वाहनांचे पार्ट सैल होतात. त्यामुळे स्थानिक नागरिक व भाविकांमध्ये या रस्त्याला गाड्यांचे व प्रवाशांचे पार्ट मोकळे करणारा रस्ता अशी उपहासात्मक ओळख मिळाली आहे. यात्रेच्या काळात परिस्थिती अधिकच गंभीर होते. लांबून लांबून आलेले भाविक जेव्हा या रस्त्यावर येतात तेव्हा त्यांच्या थकव्यामध्ये या रस्त्याचे धक्के अधिक भर घालतात. बस, जीप, ट्रॅक्टर, दुचाकी अशा सर्व वाहनांच्या प्रवाशांना शारीरिक त्रास सहन करावा लागतो. विशेषतः वयोवृद्ध भाविकांना या रस्त्यावरील प्रवास अंगदुखी, पाठदुखी आणि थकवा वाढवणारा ठरतो. स्थानिक ग्रामस्थ व भाविकांनी याबाबत अनेक वेळा शासन व प्रशासनाचे लक्ष वेधले आहे, परंतु अद्याप कोणतीही ठोस दखल घेण्यात आलेली नाही. शासनाकडून मोठमोठ्या योजनांची घोषणा होत असली तरी भाविकांच्या सुविधेसाठी आवश्यक असणारा हा रस्ता मात्र दुर्लक्षित राहिला आहे. दरवर्षी लाखो भाविकांची पावले येथे पडतात, परंतु त्यांचे स्वागत फुलांनी नव्हे तर खड्ड्यांनीच होत आहे. धार्मिक श्रद्धा व भाविकांच्या सोयीसाठी हा रस्ता तातडीने दुरुस्त होणे गरजेचे आहे, अशी सर्वसामान्य नागरिक व भाविकांची मागणी आहे.